नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पोटभरीचा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे मिश्र पिठांचा आणि मिश्र भाज्या वापरून मी इथं मस्त खमंग खुसखुशीत असं हे थालीपीठ बनवलेलं आहे. अतिशय खुसखुशीत होतं हे थालीपीठ. हे सकाळच्या नाश्त्याला तुम्ही खाऊ शकता, अतिशय पोटभरीचा नाश्ता होतो किंवा दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला काहीतरी वेगळं म्हणून नक्की ट्राय करू शकता. चला मग रेसिपी पाहूयात. तर इथं मी परात घेतली आहे सगळ्यात आधी पीठ मळण्यासाठी. तर इथं मी एक मोठ्या आकाराचा गाजर अगदी छान बारीक किसणीने किसून घेतलेला आहे, वरचं साल काढून. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे अर्ध्या जुडीपेक्षाही जास्त कोथिंबीर घेतलेली आहे मी इथे. म्हणजे जुडी जी होती कोथिंबीरची ती थोडी छोट्या आकाराची होती, त्यामुळे अर्ध्यापेक्षाही जास्त मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा छान असा बारीक किसणीने किसून घेतलेला आणि पाण्यात ठेवला होता, जेणेकरून काळा पडू नये यासाठी. आता बटाट्याचा किस देखील आपल्याला या मिक्स करायचा आहे. त्यानंतर इथं मसालेमध्ये पाहूयात, तर इथं 2 मोठे चमचे हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा इथं मी जिरे पावडर घेतली, 1 चमचा धने पावडर आहे, 1 मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता इथं मी लाल तिखटही वापरलेला आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट देखील वापरलेला आहे. तुम्ही दोघांपैकी एखादं कुठलं तरी वापरलं तरी देखील चालेल. आता यामध्ये पिठं वापरणार आहोत, तर पिठं इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलीही घेऊ शकता. तर मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतली आहे, तर 1 वाटी सुरुवातीला मी चाळून घेतले आणि त्यानंतर परत 1 वाटी घेतलेलं आहे. असं 2 वाट्या ज्वारीचं पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठही छान असं आपण चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, तर बेसन पीठही आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठही आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. तर इथं जर तुमच्याकडे अजून दुसरी कुठली पीठं असेल, जसं की नाचणीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ, ते देखील तुम्ही यामध्ये एक एक वाटी वापरू शकता किंवा पिठांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. व्यवस्थित सर्व पिठं मसाले छान असं एकत्र करून घेतलेलं आहे, भाज्या पण. आता यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मस्त याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थालीपीठाचं जे पीठ असतं तर ते थोडंसं सैलच असतं, जेणेकरून ते अगदी छान असं थापलं जाईल यासाठी. तर याला मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि या पिठाला आपल्याला अजिबात भिजवत ठेवायची आवश्यकता नाही आहे, लगेचच तुम्ही याचं थालीपीठ करायला घेऊ शकता. तर आपण लगेचच याचं थालीपीठ करून घेणार आहोत आता.
तर इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून खाली थालीपीठ चिकटणार नाही. एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे छान असा, तो आता या पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर हाताला पण मी तेल लावलं होतं आणि छान थापून घेतलं आहे आणि याला छान असं छिद्र करून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊयात. तर एका लोखंडाचा तवा छान मी गरम करून घेतलेला आहे आणि यावर आता मस्त असं हे थालीपीठ या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पातळ केलेलं आहे थालीपीठ, कारण पातळ केलेलं थालीपीठ अतिशय खमंग आणि खुसखुशीत असं भाजलं जातं आणि थोडंसं कडक करून घ्यायचं आहे, म्हणजे खायला इतकं मस्त लागतं हे थालीपीठ. तर तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही लावून हे मस्त दोन्ही बाजूने छान मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मस्त असं. तर छान वरची बाजू ती थोडीशी कोरडी झाली की बाजू पलटून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंद करायचं आहे आणि मंद करून आपण मस्त असं हे थालीपीठ खुसखुशीत होईपर्यंत किंवा थोडंसं असं कुरकुरीत कडक होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ते जे थालीपीठ आहे ना ते दह्यासोबत खायला खूप भारी लागतं. तर खूप मस्त होतं हे थालीपीठ, खूप पौष्टिक देखील आहे. बरंच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या यामध्ये आपण वापरू शकतो किंवा पिठं देखील बरीच वेगवेगळ्या प्रकारची वापरू शकतो. तर या पद्धतीने हे थालीपीठ एकदा जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.